मंडळी, जय महाराष्ट्र. मुंबईमधून अतिशय महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी महत्त्वाची आणि एक आनंदाची बातमी. पुन्हा एकदा ठाकरेंचा जलवा मुंबईत झालाय सुरू. नक्की मुंबईत घडलंय काय जाणून घेऊया पुढच्या 2 मिनिटांमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. मंडळी, भारतीय जनता पक्ष, देवेंद्र फडणवीस, अमित शहा, नरेंद्र मोदी, त्याचबरोबर ते Eknath shinde, अजित पवार आणि संपूर्ण शिंदे गट आणि भाजपची ताकद ही ठाकरेंच्या विरोधात गेली. उद्धव ठाकरे यांच्याकडचा धनुष्यबाण चिन्ह गेलं, त्याचबरोबर ती shivsena नावही गेलं. मात्र ठाकरे राजकारणात अजूनही जम बसून आहेत. त्याचं कारण म्हणजे ठाकरे यांच्या मागे असलेले शिवसैनिक. शिवसैनिक यांची ताकद काय असते हे प्रत्येक पक्षाला माहीत झालेले आहे. याचबरोबर ती Eknath shinde यांच्यासोबत ज्यांनी पक्षप्रवेश केलेला आहेत ते कॉन्ट्रॅक्टर, नगरसेवक, आमदार, खासदार जरी गेले असली तरी सर्वसामान्य शिवसैनिक मुंबईमधील आजही उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे असल्याचं दिसून येत आहे. ताज्या सर्वेनंतर महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेल्या आहेत. तब्बल शेकडो पदाधिकाऱ्यांनी Eknath shinde यांना सोडचिठ्ठी दिलेली आहे. याचं कारण म्हणजे भारतीय जनता पक्ष, ज्या भारतीय जनता पक्षावरती विश्वास ठेवून एकनाथ शिंदेंनी एवढा मोठा राजकीय डाव खेळला, त्याच Eknath shinde यांच्या विरोधात भारतीय जनता पक्ष अनेक चाली आणि खेळ खेळू लागलेले आहेत आणि ही बाब आता हळूहळू उघड होताना दिसत आहे. Eknath shinde यांच्या ही आता उद्धव ठाकरेंसारखं करायचं आणि यानंतर या भाजपचाच केवळ या ठिकाणी महापौर बसवायचा, ही मोठी खेळी चालू आहे. यातच आता Eknath shinde यांच्या पाठीमागे असलेली जी ताकद आहे ती अमित शाह आणि मोदींची, ती मात्र हळूहळू कमी होताना दिसत आहे. एकीकडे संपूर्ण राज्यामध्ये भाजप स्वतंत्र निवडणूक लढवणार आणि केवळ मुंबई महानगरपालिकाच युतीत लढवणार, यावरूनच Eknath shinde गटातील पदाधिकाऱ्यांना भाजपची चाल आता कळू लागलेली आहे. यातच थेट दिल्ली गाठत एकनाथ शिंदेंनी आपली मागणी मोदी शहा यांच्याकडे मांडली. मात्र यामधून मिळतंय काय तेच आता येणाऱ्या काळामध्ये दिसेल. मात्र याच गोष्टीची विचारसरणी घेता आणि हीच भारतीय जनता पक्षाची खेळी ओळखून आता शिंदे गटासोबत गेलेल्या पदाधिकाऱ्यांनी, शाखा अधिकारी, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख यांनी थेट Eknath shinde यांच्यासोबत आता सोडचिठ्ठी देत उद्धव ठाकरे यांच्यासाठी मातोश्रीवरती पक्षप्रवेश करून घेतलेला आहे. यामुळे येणारा काळ पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात ठाकरे भक्कमपणे निवडणुकीला सामोरे जाणार आहेत.
यातच दोन्ही ठाकरे बंधूंची युती एकनाथ शिंदेंना मोठाच फटका बसणार आहे. भारतीय जनता पक्षाने आपली खेळी यशस्वी केलेली आहे, तर दुसरीकडे या ठिकाणी महाविकास आघाडीच्या विरोधात Eknath shinde असाही सामना होणार आहे. तर Eknath shinde यांना जेमतेमच जागा मुंबई महापालिकेच्या मिळणार. 140+ भारतीय जनता पक्षाला हव्या आहेत. त्यामुळे शिंदेंचा महापौर कसा बसणार हाही मोठा प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे ठाकरेंना आणि सेनेला बाजूला घेऊन भाजपसोबत युती करून शिंदेंना नक्की मिळालंय काय, याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.